श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. जर दात हा आपल्या शरीरातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. दात जर आपले चांगले असतील तर आपलं सौंदर्य खुलून दिसतंच, शिवाय आपले आरोग्यसुद्धा चांगले राहते. आणि या दाताला जर पिवळेपणा आला असेल तर दातांमध्ये कीड लागण्याची शक्यता असते. कीड लागण्याची जी सुरुवात आहे ती दाताला पिवळेपणा येण्यापासूनच सुरुवात होते. आणि मग दाताला कीड लागल्यावर भयंकर वेदना होतात, मग दात काढावे लागतात, रूट कॅनल करावं लागतं, अशा अनेक समस्या आपल्याला जाणवतात. ॲक्च्युली आपण दात खराब होऊ नये, दाताला कीड लागू नये, पिवळेपणा निघून जावा म्हणून खूप काळजी घेत असतो. यासाठी दात साफ करण्याचे विविध साहित्य वापरतो, दात स्वच्छ करतो, ब्रशचा वापर करतो किंवा दोऱ्याचा सुद्धा काही जण वापर करतात. तरीही दातामध्ये आपल्याला आपल्या कीड लागते, पिवळेपणा येतो. याला आपण जे विविध पदार्थ खातो ते सुद्धा कारणीभूत असतात. त्याचबरोबर गुटखा, तंबाखू, पान मसाला या ज्या गोष्टी आहेत त्या जास्त प्रमाणात लोक वापरतात. त्याचबरोबर काही वेळेस पाण्यामध्ये सुद्धा काही घटक असतात आणि त्यामुळे सुद्धा दातावर पिवळे डाग पडतात, कीड लागते, ज्याला आपण फ्लोरोसिस म्हणजेच दाताचा फ्लोरोसिस म्हणतो. तर दातावर कोणत्याही प्रकारचे डाग असतील, पिवळेपणा आलेला असेल, अत्यंत साधा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, ज्या उपायामुळे तुमच्या दातावरचे डाग पूर्णपणे निघून जातील. आणि हे सगळं फुकट आहे. ह्या वस्तू आजपर्यंत आपण फेकून देत आलेलो आहे, त्याचा वापर करत नव्हतो. त्याचा वापर करून आपण दातावरचे डाग पूर्णपणे काढून टाकू शकतो आणि त्यानंतर तुम्हाला साफ करण्यासाठी कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. दातावरची घाण काढून जरी घेत असाल तुम्ही, दातावरचं जे इनॅमल असतं, जो कठीण पदार्थ असतो तो घासून घासून निघून जातो आणि दात नंतर अगदी ठिसूळ बनतात आणि मग जास्त कीड लागते. म्हणून दात घासून न घेता त्याच्यावरचं जे इनॅमल आहे ते न घालवता आपण घरच्या घरी हा उपाय करू शकतो. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे अत्यंत साधा पदार्थ, ती म्हणजे केळीची साल. आता केळीची साल आधी तुम्ही डायरेक्ट फेकून देत असाल तर केळीच्या सालीमध्ये असे काही घटक आहेत की ज्यामुळे दातावरची तुमच्या जर घाण असेल, पिवळेपणा असेल तर तो निघून जातो. आता ही केळी अशीही तुम्ही फेकून देत होतात, पण आता तुम्ही हा उपाय करून बघा व केळीची साल फेकण्याआधी तुम्ही नक्की दात साफ करणार आहे याची मला खात्री आहे. कारण यामध्ये असे घटक घटक आहेत की ज्यामुळे तुमच्या दातांची कीड निघते, पिवळेपणा निघतो. तर आपल्याला केळीची साल घ्यायची आहे. केळीची साल आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्या सालीवर थोडंसं मीठ लावायचं आहे. आपल्याला नकळत एकदम थोडंच लावायचं आहे. या केळीच्या सालीमध्ये पोटॅशियम खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि हे जे पोटॅशियम आहे हे दातावर नैसर्गिकरित्या चमक आणतं. हे नैसर्गिक पोटॅशियम आहे, त्यामुळे याचा कुठलाही साई साईड इफेक्ट नाही. आणि हे पोटॅशियम इतकं प्रभा प्रभावी असतं की दाताच्या फ्लुरोसिस सारखा जे आजार आहे तो पण निघून जातो. याने दातावर चमक आणण्यासाठी इतका जबरदस्त फायदा होतो. एवढंच काय तर या केळीच्या सालीमध्ये असणारं जे पोटॅशियम आहे यामुळे पूर्वीच्या काळी लोक बूट चप्पलवर पॉलिश केल्यानंतर चकाकी यावी म्हणून केळीच्या सालीचा वापर करत असत. त्यामुळे दातावर कसलेही डाग असतील तर हा उपाय करायचा आहे. फक्त साल स्वच्छ धुवून त्यावर आतल्या बाजूने म्हणजेच पांढरी बाजू असते त्यावर थोडेसे मीठ टाकून त्या केळीच्या सालीच्या आतल्या बाजूने जिथे डाग पडलेले आहेत, पिवळेपणा आलेला आहे दातावर, त्या ठिकाणी तुम्हाला घासायचं आहे. फक्त चार पाच वेळा ह्या सालीने जर का तुम्ही दात घासले तर तुमचे दात एकदम चकाकायला लागतात आणि याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे दातावर. तर नक्कीच हा उपाय करून बघा व कमेंट करा हा उपाय हा उपाय कसा वाटला ते. धन्यवाद.